नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS. बातमी म्हणजे पारदर्शकता. भगवंत मंदिर जे की भारतावर म्हणजे पृथ्वी तलावरती कोठेही असं मंदिर नाही, ते बार्शीमध्ये आहे आणि आपण त्याच मंदिराच्या समोर आहोत. आपण जर पाहिलं असेल तर भगवंत मंदिराच्या समोर ही जी पार्किंगची व्यवस्था आहे त्याचा पूर्ण बट्ट्याबोळ झालेला या ठिकाणी पाहताय आपण. कोणत्याही प्रकारची शिस्त या ठिकाणी नाहीये. भगवंत मंदिर म्हणजे आपण बार्शीकर सर्व या ठिकाणी येत आहात आणि शिस्तीने या ठिकाणी दर्शन देखील घेता, परंतु त्याच आपण येणाऱ्या वाहनावरती किंवा त्याच आपण येणाऱ्या आपल्या दुचाकीवरती किंवा चारचाकीवरती कोणत्याही प्रकारचा निर्बंध या ठिकाणी लावला जात नाही आणि कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी वाहतुकीचं नियोजन या ठिकाणी दिसत नाहीये. कोणीही या ठिकाणी असं दखल घेत नाहीये. पूर्ण बार्शीकर या ठिकाणी पाहतायत, परंतु कोणाचं याकडे लक्ष नाही. असं वाटतं की या ठिकाणी कोणीही कशाही प्रकारची गाडी लावतं आणि कोणी कशा प्रकारे गाडी काढून घेऊन जातं. परंतु जर पाहिलं असेल की या ठिकाणी अरुंद रस्ता आहे आणि रस्त्याचं जर दोन्हीकरण जास्त मोठं नसेल तर गाड्याचं या ठिकाणी लावायचं की नाही हे मंदिर प्रशासनाचा किंवा पोलीस प्रशासनाचा वाहतुकीचा प्रश्न आहे. परंतु जर लावणार असाल तर एका कडेने गाडी लावू शकताय, परंतु असं न करता प्रत्येक जण या ठिकाणी मधल्या बाजूला गाडी लावतं. आणि जर पाहिलं असेल की आपण पलीकडे पाहिलं असेल की थोड्याशा गाड्या उभ्या आहेत, ज्या की आज मंदिर समितीकडे आज काही कार्यक्रमानिमित्त आलेल्या आहेत, परंतु त्या जर गाड्या पलीकडे उभ्या राहिल्या तर कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी रोड राहत नाही असं आपल्याला जाणवत आहे. जर एखादी फोर व्हीलर आली आणि दुसरी जर फोर व्हीलर आली तर आपण पाहिलं असेल की आता इकडून एक फोर व्हीलर आलेली आहे आणि या ठिकाणी फोर व्हीलर आलेले आहे, तर दोन्ही फोर व्हीलर जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता उरलेला नाही. त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की भगवान मंदिराच्या समोरचा वाहतुकीचा जी कोंडी झालेली आहे याकडे कोणाचं लक्ष जातं की नाही जातं आणि याकडे कोण लक्ष देणार आहे आणि याची कोण विस्कळ झालेली जी वाहतुकीची व्यवस्था आहे ती कोण सुरळीत करणार आहे. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.
Ravrao Shinde.